माय मदर इन लॉ किप्स ऑन गिव्हिंग इन्स्ट्रक्शन अगेन अँड अगेन माय मदर इन लॉ किप्स ऑन गिव्हिंग इन्स्ट्रक्शन अगेन अँड अगेन माझ्या सासूबाई परत परत सूचना देतच राहतात आय रिअली गेट इरिटेटेड बिकॉज ऑफ दॅट आय रिअली गेट इरिटेटेड बिकॉज ऑफ दॅट म्हणून मला खरोखरच संताप येतो डोंट कीप ऑन डोंट कीप ऑन तक्रारी सांगत बसू नकोस डोंट कीप ऑन कम्पेरिंग डोंट कीप ऑन कम्पेरिंग तुलना करत बसू नकोस माय बॉस कीप्स ऑन गिव्हिंग ऑर्डर्स माय बॉस कीप्स ऑन गिव्हिंग ऑर्डर्स माझा बॉस ऑर्डर्स आज्ञा देतच राहतो ही डझंट स्टॉप ॲट ऑल ही डझंट स्टॉप ॲट ऑल तो थांबतच नाही अशा पद्धतीने कीप ऑन हे आपण कसं वापरायचं याबद्दल सविस्तर माहिती हवी असेल तर ह्या खाली दिलेल्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करा आणि डिटेल पण समजावून घ्या थँक्यू व्हेरी मच बाय